तुमचं पण असंच होतंय का? म्हणजे रात्री झोपायला तुम्ही जाता, डोकं उशीवर ठेवता, पण लगेच विचार सुरू होतात. उद्याचं काय करायचं, ते बिल भरायचं राहिलंय, तो व्यक्ती मला असंच का बोलला, आणि हो मग असं करता करता रात्रीचे एक वाजतात, दोन वाजतात, तीन वाजतात, पण डोळे मात्र उघडेच. मग झोपेचं काय? आज आपण बोलणार आहोत झोप का लागत नाही आणि झोप येण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना आपण केल्या पाहिजेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोप येत नाही म्हणजे नेमकं होतं काय? नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि आपण पाहताय news eighteen lokmat. डोकं दमलंय पण झोप लागत नाही, कधी झोप लागतीये पण मध्येच जाग येतेय, सकाळी उठल्यावर असं वाटतं की रात्री आपण झोपलोच नव्हतो. म्हणजे दिवसभर तुमचं डोकं जड, चिडचिड, कामात लक्ष लागत नाही, मग करायचं काय? आणि झोप चुकली ना की मग सगळं दिवसभराचं जे रुटीन आहे, दिनचर्या आहे, ती चुकत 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 जाते आणि नुसती चिडचिड होते. झोप न येण्याची पाच मोठी कारणं काय माहिती आहेत? सगळ्यात महत्त्वाचं कारण मन शांत नाहीये. म्हणजे रोजचं जे ताणतणाव आहे, चिंता, व्यक्तिगत आयुष्यामधला जो काही गोंधळ असेल, ऑफिसमधला ताण असेल, आणि हे सगळं ना, हे सगळं झोपेच्या आड येतं. दुसरं महत्त्वाचं, शरीरात काही त्रास होत असेल, म्हणजे ॲसिडिटी, पाठीचा त्रास, खोकल्यामुळे देखील झोप येत नाही. खोकला तसा साधा वाटतो पण त्याच्यामुळे झोप येत नाही. तिसरं महत्त्वाचं, झोपेचं वेळापत्रक बदललेलं असतं. म्हणजे आज आपण अकरा वाजता झोपतोय, उद्या आपण रात्री एक वाजता झोपणार, त्यामुळे म्हणजे मेंदूला कळत नाही की किती वाजताची वेळ ही झोपेची आहे. चौथं महत्त्वाचं, मोबाईल. झोपेचा खरा दुश्मन हा मोबाईल. म्हणजे इंस्टाग्राम रील्समुळे तर ना झोपेचं सगळं बट्ट्याबोळ झालेला आहे आपला. ती रील्स स्क्रोल करून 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 आपली काही झोप होत नाहीये. पाचवं, आपल्या रूमचं जे वातावरण आहे ना ते एकदम असं झोपेसाठी पूरक असलं पाहिजे. म्हणजे कसं असलं पाहिजे, अतिशय ब्राईट लाईट लावायचाच नाही, एकदम हलका मंद जो पिवळासर लाईट असायचा बघा जुन्या काळामध्ये, तो लाईट लावायचा, म्हणजे एक शांत झोप येते. आता काय करायचं, झोपायच्या एक तास आधी मोबाईल लांब ठेवायचा. म्हणजे मोबाईलमधला जो ब्लू लाईट आहे, निळसर जो लाईट आहे, त्याच्यामुळे ना मेलॅटोनिन नावाचं एक हार्मोन असतं ज्याच्याने झोप येते. तर या रेजमध्ये मुळे तो हार्मोन सिक्रेट होत नाही. झोपेचं रूमचं जे वातावरण आहे ना ते एकदम फ्रेश ठेवायचं, म्हणजे उशी गादी एकदम आरामशीर आणि एक छोटा फॅन, म्हणजे झोपेसाठी जे पूरक असायला पाहिजे ते सगळं. झोपण्याआधी काय करायचं, मोबाईल बाजूला ठेवून एक हलकं वाचन करायचं किंवा हलकं फुलकं पुस्तक वाचायचं किंवा संगीत ऐकायचं. आणखी एक महत्त्वाचं आपण करू शकतो, पायांना तेल लावू शकतो, तळपायांना, त्याच्यामुळे एक चांगली झोप येते. आयुर्वेदामध्ये देखील याचा उल्लेख आहे.
आता त्यामुळे काय होतं माहिती का, या सगळ्यांमुळे आपण फक्त जास्त विचार करतोय की माझी झोप नाही झाली, आता उद्या मीटिंगमध्ये मी काय करणार, किंवा मी आता झोपतच नाही, जाऊ दे कितीतरी वेळ राहिलाय उठायला. आणि हे सगळे विचार याच्यामुळे ना आपल्याला झोप नाही येत. म्हणजे आणि या सगळ्याचा परिणाम जो वाढत वाढत गेला ना तर मग आपल्याला डॉक्टरांना भेटायची वेळ येते. आणि आपण काय करतो की दोन तीन आठवडे जर आपली झोप नाही झाली तर हे गंभीर लक्षण आहे, एकदा तुम्ही डॉक्टरांना दाखवायलाच पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे झोपेच्या ज्या गोळ्या आहेत त्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कधीच घ्यायच्या नाही, कधीच म्हणजे कधीच नाही. त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होतील. खूपच त्रास होत असेल, अगदीच दोन तीन आठवडे तुम्हाला झोपच येत नाहीये रात्रीची, तर मग तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने जर डॉक्टर म्हटले की कमी पॉवरची काहीतरी गोळी तुम्हाला मी झोपेसाठी देतो, तर तुम्ही ती गोळी घेऊ शकता. पण मनाने स्वतःच मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन गोळ्या घेणं हे प्रकार करू नका, ते खूप महागात जाईल. आणखी झोपेच्या अर्ध्या तास आधी आपले बाबू, सोना, पिल्लू सगळ्यांना गुड नाईट करून मोकळं व्हायचं. सगळ्यांना म्हणजे एक एक जे काय असेल तुमचं त्यांना गुड नाईट म्हणून मोकळं करायचं, कारण की जोपर्यंत ते झोपणार नाही तोपर्यंत तुम्ही झोपू शकणार नाही. त्यामुळे अर्ध्या तास आधी सगळ्यांना बोलून मोकळं करायचं, फोन ठेवून द्यायचा आणि शांतपणे झोपण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला काही दिवस झोप येणार नाही, मोबाईल हातात घेतल्याशिवाय अजिबात मन लागणार नाही, पण काही दिवसांनी तुम्हाला हळूहळू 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 सवय होईल आणि मग तुमचं झोपेचं जे एक रुटीन आहे ते बनेल आणि मग तुम्हाला झोप लागेल. तुम्हालाही झोप येत नाही का? किंवा तुम्ही झोप येण्यासाठी आणखी काय काय करता, म्हणजे मी जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काही करता का? जर तसं असेल तर मग ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्हाला देखील आणखी काही उपाययोजना तुमच्याकडूनही कळतील. आणि अशाच अधिक भन्नाट माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा news eighteen lokmat.